आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती करते की त्यांनी या विशाल जनसभेस संबोधित करावं.
आपल्या देशाचे विकास पुरुष लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेजी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील, दिलीप वळसे पाटील, खासदार उदयनराजे भोसले, उपसभापती नीलमताई गोरे, सर्व सन्माननीय आजी माजी खासदार, आमदार, महायुती घटक पक्षांचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अध्यक्ष, तसंच महायुतीचे पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील उपस्थित असणारे सर्व सन्माननीय उमेदवार, जमलेले पुणेकर, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे प्रतिष्ठित नागरिक, मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि मी माझ्या तरुण मित्रांनो, आज कार्तिक एकादशी. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना कार्तिक एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुण्याच्या ऐतिहासिक पावनभूमीमध्ये पुणे जिल्ह्याच्या आणि शहराच्या पिंपरी चिंचवडच्या महायुतीच्या उमेदवारांची जाहीर सभा आज मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतीये. प्रचंड संख्येने पुणेकरांनी प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल पुणेकरांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. नेहमीच पुणेकरांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलं, मनापासून पाठिंबा दिला. देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झालेल्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशाचा भौतिक, आर्थिक आणि सामाजिक विकास होतोय. आम्ही महायुतीचे घटक पक्ष सुद्धा देशात सुरू असलेल्या विकासाची परंपरा महाराष्ट्रात देखील पुढे घेऊन जाण्यासाठी वचनबद्ध आहोत. आदरणीय मोदी साहेब हे विकासाचं विजन असलेले नेते आहेत. आदरणीय मोदी साहेबांच्या दूरच्या दृष्टीतून देशाचा विकास वेगाने होतोय. महायुतीचं सरकार देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा गतिमान विकास करेल. आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने महाराष्ट्राच्या विकासाचा वेग कित्येक पटीनं वाढवला जाईल अशा प्रकारची ग्वाही देखील मी आपल्याला सर्वांना त्यांच्या साक्षीने देतो. आज निवडणुका म्हटल्यानंतर आरोप प्रत्यारोप होतात, वेगवेगळे नेतेगण येतात, आपली आपली भूमिका मांडतात, परंतु गेले काही वर्ष एक एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी असेल असतील, मी असतील किंवा आमचे मंत्रिमंडळातील सहकारी असतील, निव्वळ महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल. मगाशी मुरलीधर मोहोळजींनी केंद्र सरकारच्या वतीनं तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रचंड मोठ्या योजना चाललेल्या आहेत त्याचा उल्लेख केला. मला पुणेकरांना सांगायचंय आणि आज सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगायचंय, देशात तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होण्याचा मान या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेनी मोदी साहेबांना दिलेला आहे. आज ते तिथं विराजमान झालेले आहेत. पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या माझ्या महाराष्ट्रातलं एक महत्वाचं बंदर वाढवण बंदराला पंच्याहत्तर पाऊण लाख कोटी रुपये देण्याचा निर्णय हा मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळाने घेतला. खूप महत्वाचा निर्णय. जगातली दहा बंदरं आहेत त्याच्यातलं एक ते बंदर होणार आहे. एवढी चांगली साईट तिथं आहे. पंचवीस वर्ष कुणाला करता आलं नाही ते त्या ठिकाणी मोदी साहेबांनी करून दाखवलंय. आपल्याला आपल्या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आणायचंय, त्याकरता तुमचे आशीर्वाद इथं बसणाऱ्या सर्व आम्हा उमेदवारांना हवेत. तुमचं पवित्र मत हे आम्हाला हवंय. आमची खूण आहे, काही ठिकाणी कमळ, काही ठिकाणी धनुष्यबाण आणि काही ठिकाणी घड्याळ. हे खूण आपण लक्षामध्ये ठेवा आणि त्याच्यातून काम करत असताना आम्ही ज्या योजना दिल्या, ज्या योजना आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाल्या, मग माझी लाडकी बहीण योजना असेल, दोन कोटी तीस लाख गोर गरीब महिलांना सर्व जाती धर्माच्या या योजनाचा लाभ देण्याचं काम आम्ही करतोय. आज त्यांना त्याचा लाभ मिळतोय. दिवाळी साजरी झाली, बाजारामध्ये चांगल्या प्रकारचा उठाव पाहायला मिळाला. माझ्या शेतकऱ्यांना तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरची मोटार आपण तिथं वीज माफी केली. माझ्या तरुण तरुणींना एक चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देण्याच्या करता आपण त्यांना मानधन सुरू करतोय, त्याच्यामध्ये सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये देतोय. अशा खूप योजना आहेत. तीन गॅस सिलेंडरची योजना आहे, त्याच्यामध्ये मुलींना मोफत शिक्षणाची योजना आहे. ह्या सगळ्या योजनांना आम्हाला पंच्याहत्तर हजार कोटी रुपये लागत होते, पाऊण लाख कोटी. आपलं बजेट आहे साडेसहा लाख कोटीचं. पुणेकरांनो नीट ऐका, साडेसहा लाख कोटीमध्ये तीन साडेतीन लाख कोटी पगाराला, पेन्शनला आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यावं लागतं. राहिलेल्या तीन लाख कोटीमध्ये ह्या योजना बसवाव्या लागतात. आणि आम्ही योजना केल्या त्यावेळेस त्यांनी तिजोरी खाली केली, राज्याला कंगाल केलं, त्याच्यामध्ये दिवाळखोरी काढली, वाटेल ते आरोप केले. आज पंचसूत्री कार्यक्रम त्यांचा आलाय, त्यांनी ज्या योजना दिल्या ना पुणेकरांनो, त्याची बेरीज मी मारली, लाभार्थींचा विचार केला, तीन लाख कोटी रुपये त्या योजनांना लागतात. त्यांच्या शाण्यांनी राज्य चालवलं होतं का? साडेतीन लाख कोटी ह्याला आणि तीन लाख कोटी त्याला, विकास कशाचा करायचा? निव्वळ जनतेची दिशाभूल करण्याचं काम चाललंय. मी पंतप्रधानांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आम्ही जे बोललोय ते खरं बोललोय. वचनपूर्तीचं राजकारण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकनाथराव, देवेंद्रजी, मी आणि माझे सहकारी कुठं कमी पडणार नाही हा शब्द देखील मी तुम्हाला देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये राज्याला प्रगतीपथावर नेत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तुमच्या माझ्या राज्याला मोठ्या प्रमाणावर विकासाच्या बाबतीमध्ये कसा फायदा करून घेता येईल याकरता हे महाराष्ट्र सरकार कुठं कमी पडणार नाही याबद्दलची ग्वाही देतो. त्याकरता आणि आपण सुरू केलेल्या योजना पुढे पाच वर्ष चालवण्याच्या करता तुम्ही महायुतीच्या सन्माननीय उमेदवारांना तिथं कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण याला आपलं पवित्र मत देण्याचं मी आव्हान तुम्हाला सगळ्यांना करतो. केंद्राच्या विचाराचं जर राज्य सरकार आलं तर त्याच्यातनं तुमच्या माझ्या राज्याचा फायदा आहे, आपल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जनतेचा फायदा आहे. तो फायदा आपण मोठ्या प्रमाणावर घेण्याच्या करता ते तुमच्या हातात आहे, तुमच्या पवित्र मतामध्ये. त्याकरता आपण सर्वांनी आपल्या राज्यामध्ये पुन्हा मोठ्या संख्येने महायुतीचे उमेदवार विजयी करावेत. गेल्या वेळेस खूप मोठी ताकद आपल्या जिल्ह्यांनी, आपल्या शहरांनी या महायुतीला दिली, त्याच्यामध्ये आणखीन वाढ करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही टाकलेल्या विश्वासाला आम्ही उमेदवार कुठेही तडा जाऊन देणार नाही हा शब्द मोदी साहेबांच्या साक्षीने देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.